रामराम मंडळी, NextGen Farming मी Amol Kakde तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा जो विषय होता, मी काल सांगितल्याप्रमाणे की हे जे वालाचं पीक आपलं समोर दिसतं हे परवडतं का नाही, हे कधी लागवड केली होती, या सर्व गोष्टी आपण एक थोडक्यात चर्चा करू. तर वालाची पीक आम्ही सुरुवात केली होती मागच्या वर्षीपासून लावायला. यावर्षी आम्ही मेमध्ये लागवड केली, ती बी टोमॅटोमध्ये आम्ही लागवड केली. 5 बाय 3 वर आम्ही लागवड केली. हे 5 फूट अंतर आहे आणि 3 फूट दोन झाडांमधलं अंतर आहे. तुम्हाला जर ओपन फील्डवर जर लावायचं असेल, स्ट्रक्चर तुमचं रेडी नसेल आणि वाल लावल्यानंतर करायचं असेल तर तुम्ही मात्र 6 बाय 2.5 वर लावा. हे झालं लागवडीबद्दल. व्हेरायटीबद्दल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हेरायटी सांगतो कोणती, तर बियाणं कोणतं आहे ते ऑलरेडी रील केलं आहे मी. तर वाल पीक हे 100% परवडणारं पीक आहे. मी हजार वेळा सांगतो तुम्हाला, कोणतंही पीक परवडतं जर आपण त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर. म्हणजे त्याची सर्व सर्व गोष्टी जर त्याच्या काळजी घेतल्या, त्याचं खत व्यवस्थापन, त्याच्या फवारणी व्यवस्थापन, या दोन गोष्टी घेतल्या, वातावरणानुसार त्याच्यामध्ये बदल होणार आहे ते जर ओळखले आपण, त्याच्यानुसार त्याच्यावर जर संप्रेरक फवारले, ग्रोथ प्रमोटर फवारले तर वालपीक आपल्याला जबरदस्त उत्पादन देतात. आमचा एक एक तोडा हा 18-18, 21, 21, 19 क्विंटलचा निघायला लागला. सुरुवातीच्या काळात जवळपास याला 70, 65 ते 70 रुपये आम्हाला भाव भेटला होता. मग 40-45वर आला, 40वर आला. आता म्हणलं तर 27-28वर एक लास्ट वीकमध्ये गेला, 33वर गेला काही, आणि एक 27-28 पर्यंत गेला. आणि मिनिमम 25वर जरी गेला तरीही वालपीक परवडतं. फक्त आता वालपिकामध्ये सगळ्यात मोठी मेजर समस्या येते आपल्याला अळीची आणि फुलगळीची. ही समस्या जर आपण ओळखू शकलो, याच्यावर जर उपाय करू शकलो तर वालपीक परवडतं. ही पहिली मेजर समस्या आहे. दुसरी मेजर समस्या त्याच्यावर पांढरी माशी येते या दिवसामध्ये, हिवाळ्यामध्ये, बाकी दिवसामध्ये येत नाही. तर पांढरी माशीचं नियंत्रण करणं महत्त्वाचं असतं. तिसरं मेजर समस्या येतात याच्यावर नेमॅटोड, ते कंट्रोल करणं महत्त्वाचं असतं. ह्या जर 4-5 समस्या जर आपण पाहिल्या, याच्यावर जर उपाययोजना केली तर आणि वालपीक जर टिकला तर 100% आपलं उत्पादन चांगलं बंपर निघू शकतं. आता हे वालपीक एक एक वर्ष, सव्वा सव्वा वर्ष आपण चालू शकतो. सरळ गोष्ट आहे, त्याला खाना देत राहायचा, त्याचं खताचं नियोजन, त्याचं फवारणी नियोजन, हे सर्व जर गोष्टी केल्या तर वालपीक आपल्या 100% परवडतं. हा, आता याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. आता जसे भाव कमी उरले म्हणजे कमी झाले तसं 50% आपल्याला नफा राहणार, 50% खर्च जाणार. जर भाव वाढत गेले तर आपला नफ्याचं प्रमाण वाढणार आणि खर्च कायम राहणार. कारण जरी तुम्हाला खर्च 18 क्विंटलला 30 रुपयानं बी खर्च तेवढाच येणार आहे आणि 50 रुपयानं बी 18 क्विंटलला खर्च तेवढाच येणार आहे. खर्चामध्ये बदल पडत नाही. त्यामुळे कोणत्याही पिकाचं खर्च हा फिक्स असतो बऱ्यापैकी, आणि उत्पादन जे असतं हे भावावर डिपेंड असतं. जर याला ॲव्हरेज भाव जर चांगले राहिले तर मग मात्र हा बंपर पैसा देऊन जातं. त्यामुळं हे वालपीक आपल्याला लावायला परवडतं. आता याची लागवडीची डेट सरासरी वर्षभरात आपण केव्हाही लावू शकतो, पण याची मेन लागवड एप्रिलमध्ये केली जाते. आणि आता सध्याही तुम्ही लागवड करू शकता. फक्त आता सध्या तुम्हाला झाडं उगवून ते जगवू नये. एकदा उगवल्यानंतर जर तुम्ही ते जगवले महिना सव्वा महिना, तर 2-2.5 महिन्यात हे पीक चालू होतं. त्याच्यानंतर याला प्रॉब्लेम येत नाही. बाकी तुमच्या फवारण्या, तुमचं फ्लावर ड्रॉपिंगची समस्या थांबवणे, याला पाणी वेळेच्या वेळी देणे, 3-3 4-4 दिवसानंतर पाणी द्यावं लागतं. गरजेनुसार याला खतं सोडावं लागतात. जसं टोमॅटोला काय म्हणतो आपण, टोमॅटोचं नियोजन करावं लागतं प्रॉपर, तसं वाला पिकाचं नियोजन करावं लागतं. या सर्व गोष्टी जर एकत्र आल्या तर वाल पीक आपल्याला करायला 100% परवडत, नाही तर मग परवडणार नाही. फक्त याच्यामध्ये कंटिन्यू राहावं लागतं तुम्हाला. 10व्या दिवशी तोडा झालाच पाहिजे. शेंगाची क्वालिटी बनल्यानंतर तुम्हाला ओळखता आली पाहिजे आपली ही क्वालिटी मार्केटला आली पाहिजे. याचं वजन भरल्यानंतर आपल्याला शेंग तोडले गेली पाहिजे, त्याची सॉर्टिंग ग्रेडिंग केलं गेली पाहिजे, कारण मालाची सॉर्टिंग ग्रेडिंग महत्वाचं आहे. त्याच्यानंतर याचे बांधणी करावं लागते. हा एक सर्वात महत्त्वाचा विषय. हा एक त्याला खर्च लागतो. जर आपलं टोमॅटो असेल आणि टोमॅटोमध्ये जर आपण लागवड केलं तर मग मात्र बांधणीचा आपला पैसा वाचतो. फक्त याला जे काही लेबर असतं वरती चढवायला आणि साध्या थोड्याफार दोऱ्या बांधायला, तर तिथं आपला पैसा वाचू शकतो. बाकी मग स्ट्रक्चर जर केलं तर याचा जो खर्च आहे हा खर्च थोड्याफार प्रमाणात वाढणार. याची बियाणाची कॉस्ट मार्केटमध्ये बियाणं सध्या उपलब्ध होणार नाही, फेब्रुवारी मार्चमध्ये उपलब्ध होईल. पण आपल्याकडे त्याचं F2 बियाणं अवेलेबल आहे आणि ते चांगल्या प्रकारचं त्याच्यातून उत्पादन निघतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी F2 बियाणं लावलंय, त्याचा वापर केला आणि बऱ्यापैकी उत्पादन घेतलंय. आणि याच्यावर एक मेजर समस्या येते, हा पिवळा पडतो असं शेतकरी म्हणतात, पण या कंपनीचा वाल हा पिवळा पडत नाही. याच्यावर आता वर्ष झालं आमच्या वालाला जवळपास, आता मे मध्ये लागवड केली, जून जुलै August September October November December 7 महिने झाले तरी याला काही प्रॉब्लेम नाही. मेजर करपा वगैरे असतो तो कंट्रोल केला जातो, पांढरी माशी असते आणि अळी असते. हे वर्षभर चालणारी गोष्ट आहे, त्याच्यात वर्षभर त्याच्यावर फवारण्यात चालू असतात आणि तुम्ही माझ्या रीलमध्ये पाहता पण. त्यामुळे हे असं अशा प्रकारे वालाचं पीक आहे. याच्यामध्ये बाकी मग काहीच प्रॉब्लेम येत नाही तुम्ही जर व्यवस्थित त्याला मॅनेजमेंट केलं तर. आणि एक सरासरी जर म्हटलं तर 70-80 किलोपर्यंत शेंग तोडले जाते मजुराकडून. तेही तुम्हाला सांगून टाकतो की याला मजुरीचं म्हणजे खर्च किती येऊ शकतो. तर जास्त जर असले तर 80-90 पर्यंत जातं, जर पतला असेल तर 50-60 किलो शेंग तोडल्या जाते. तर हे एक सर्वांगीण काय म्हणतो आपण 12 महिने चालणारं आणि सरासरी भाव हे 25 रुपयापासून तर कधी कधी हायेस्ट याला 90 रुपयापर्यंत भाव मिळणारं पीक आहे. फक्त आपल्याला पीक जगवणं, याची काळजी घेणं, याला व्यवस्थित बांधणी करणे आणि याच्यावर फवारण्याचं नियोजन करणे, सर्व गोष्टी जर याच्या प्रॉपर केल्या तर वाल पीक 100% परवडतं. जर मग सांभाळता आलं नाही, याचा बहार जर आपल्याला पकडता आला नाही, दर 8-10 दिवसाला जे तोडा येत होतो, जो बहार येत होतो, जर मॅनेजमेंट जर करता आला नाही तर मग मात्र वाल पीक परवडत नाही. तर अशा प्रकारे हे वाल पीक आपल्याला नफा देऊन जातं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही वाल पिकाचं प्लॉटही बुकिंग करतो ऑनलाईन. तुम्हाला मार्गदर्शन करायचं असलं तर ते फोनवर चर्चा केल्या जाईल. कोणाला जर वाटलं वाल पीक बुक करायचं आहे, प्लॉट बुक करायचा आहे, तर तुम्ही वाल पिकाचा प्लॉटही बुक करू शकता. अदरवाईज चॅनलला तुम्हाला नेहमी माहिती मिळतच राहील. तर भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.